तर आता ना कुठे जायला निघालं ना तर मुलं अगदी लगबग करतात बघा. इथे आपला गुरुबाळ नेहमीप्रमाणे तयार होऊन बसलेला आहे आणि त्याला निघायचं आहे, झालेली आहे घाई, पण तो बघतोय की हे का अजून निघत नाही, सर्व आपल्या आपल्या कामात मग्न.
निघताय का तुम्ही? हां, मग निघालेच ते. मग तुम्ही निघाले की फोन करा, मग आम्ही पण निघतो इथनं, कॅब करतो असं.
आपण खूप साऱ्या ठिकाणी जाणार आहोत आणि त्यासाठी कॅब बुक करतोय निखिल. रस्त्यात नैनिषाचे मम्मी पप्पा भेटणार आहेत आणि एकत्रच निघणार आहोत. पाण्याची बॉटल सगळं ठेवायचं ना?
चाललाय तू? हाय, सगळ्यांना हाय करायचं पहिले. हे पोपट नको करू रे.
आज गुरुबाळाने ना माझा पोपट केला, हाय नाही केलं सगळ्यांना. आज त्याचा मूड जरा वेगळाच होता.
चला मग सोबत असा. आता सकाळचं तर रुटीन काही दाखवलं नाही, गुरुबाळाचं सगळं जेवण वगैरे घेऊन आणि सोबत चाललेलो आहोत आम्ही. मात्र बाहेर मस्त काय करणार निखिल? खाणं जेवण आज सगळं बाहेर.
कसं आहे ना, लवकर सकाळी जायचं होतं, त्यामुळे ना हे सगळं आवरून घेतलं घरातलं. फक्त आता एवढं राहिलेलं आहे. आज गाडी नाही नेली आणि कॅब बुक केली होती, कारण ना नैनिषाचे पप्पा आम्हाला मध्येच येऊन पिकअप करणार होते रस्त्यात. तर त्यामुळे म्हटलं मग निखिल काय म्हटला, आपली गाडी काही नेऊ नको आपण, आता आपण जाऊया कॅब करूनच. नैनिषाचे मम्मी पप्पा आले आणि रस्त्यात भेटल्यानंतर ना आम्ही त्यांच्या गाडीतून मग पुढे जातोय. त्याला ना बऱ्याचदा आम्ही ना असं मध्ये नव्हतो बसवत, कारण मग तो सांभाळला जातो दोघी बाजूंनी.
गाडी चेंज, चलो.
गाडी चेंज. तू पण बोलला तरी चालेल ना थोडंफार, छान होईल.
हा ना.
निखिलला म्हटलं तूही बोलला तरी चालेल, कारण ना व्लॉगमध्ये तो बोलला ना तर मला सोडी सोबत पण होईल म्हटलं बोलायला. दादा म्हणजे ना नैनिषाचे पप्पा आहे ना दौंडचे राहणार आहेत, तर मग तिथे जायचं आहे. तर तिथला जो वडापाव आहे ना तो एकदा खाऊन बघा म्हणे. वातावरण खरंच एक नंबर झालेलं आहे. थोडा रिमझिम पाऊस येत होता, मध्ये मध्येच आभाळ येत होतं आणि म्हणजे ना जास्त गरमी काही जाणवली नाही. आणि घरून नाश्ता नाही केल्यामुळे काय झालं, आम्हाला लागली थोडीशी भूक. म्हटलं चला नाश्त्याला थांबूया. तर इथे ना गुरुदत्त वडापाव आहे, तर खूप मस्त असा टेस्टी असा वडापाव इथे असतो. नैनिषाच्या पप्पांचं नेहमीचं ठिकाण आहे, मग ते म्हटले इथेच नाश्ता करूया. आणि खरंच खूपच मस्त सुंदर आणि चविष्ट असा वडापाव होता. हे बघा.
एक नंबर, सगळ्यांच्या अगदी खाऊन एकदम तृप्त झालो. आणि असा गरमागरम वडापाव जर सकाळी असेल ना, मजा येते बरं का एकदम खायला.
हं?
पावसाचे दिवस, पावसाळ्याच्या दिवसात ना असं तळलेलं खायला मजा येते. कधीतरी असा चीट डे असावाच. आणि असा हा स्वाद घेतला ना, थोडेसे आठवणी वर्षभराच्या असतात ह्या, तर त्या साठवून ठेवायच्या. चला तर मग आता आमचा नाश्ता वगैरे झाला आणि लगेचच आम्ही निघालो. निघाल्यानंतर आता आपण जात आहोत सिद्धटेकला, म्हणजे आपल्या ह्या अष्टविनायकातल्या एका गणपतीला. पुढेही आपले खूप छान असे व्हिडिओ होणार आहेत, तर तुम्ही चॅनलला जर नवीन असाल ना, सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. आता आम्ही पोहोचलो आहोत इथे सिद्धटेकला. मी ना मुलं लहान असताना आलेलो होतो, म्हणजे जवळजवळ 25 वर्ष झाले सिद्धटेकला यायला. आणि हे जे नदी दिसते ना, तिथे नावेतून यावं लागायचं आणि मग बाप्पाचं दर्शन घेता यायचं. आता मात्र छानसा पूल झालेला आहे आणि पटकन अंतर कापलं जातं. तर बघा, बोलता बोलता आम्ही पोचलेलो आहोत सिद्धटेकच्या मंदिराजवळ. गाडी पार्किंग करायला निखिल गेला. बघू शकता खूप मस्त असं वातावरण आहे, अगदी ढगाळमध्येच असं पावसाळी, आणि असं वातावरण खूप आल्हाददायक वाटतं. आणि आता इथे छान अशा फुलांच्या माळा, काही काही वस्तू होत्या विकायला, त्याही आम्ही पुढे घेतलेल्या आहेत. खूप छान अशा घरासाठी, आपल्या देवासाठी जे जे काही घेतले ते आपण पुढे बघणारच आहोत. तर चला आता कमान खूप सुंदर आहे, बघू शकता. बोलता बोलता आपण मंदिराजवळ आलेलो आहोत. तर आता इथे बघा आमचा हा छोटासा गणपती बाप्पा बघा कसा आनंद घेतोय. सगळ्या उत्साह त्याला पण खूप असतो बरं का. असं देवधर्माच्या ठिकाणी कुठे गेलं ना, मंदिरात जायला त्याला पण खूप आवडतं. म्हणजे त्याला फिरायलाच ॲक्च्युली आवडतं. तो आजीसारखाच आहे. मला पण खूप फिरायला आवडतं. म्हणजे ना नेहमीच मला असं आउटिंग करायला खरंच आवडतं. तर आता इथे बाप्पाचं दर्शन खूप छान झालं आहे. आतमध्ये मात्र आपण व्हिडिओ नाही काढू शकत. काही ठिकाणी कसं असतं, सक्त मनाई असते आणि आपण काही नियम पाळलेच पाहिजेत. तर मी तुम्हाला म्हणाले होते ना की आपल्याला काहीतरी घ्यायचं आहे, तर आपण ना आपल्या इथे देव्हाऱ्यात ना पुण्याच्या घरी नंदादीप नव्हता आणि शंखघंटा नव्हती, तर त्यामुळे म्हटलं ती घेऊया. आणि नंदादीप घेतला, शंखघंटा घेतली आणि अगरबत्तीचं घर घेतलं. खूप छान असा नंदादीप मिळाला. इथे बघा गुरुबाळाला ट्रक वगैरे घेतली, 2-3 खेळणी घेतली आणि बघा कसं कपाळाला लावून घेतोय गंध. खूप <laughs> खूप गोड बाळ आहे, खूप गोड गोड, अगदी गोड. बाप्पाचं खूप छान असं दर्शन झालं आणि नंतर वाजले होते 1:30, तर भुका खूप लागल्या होत्या. तर मग आम्ही थांबलो आता जेवायला एका ठिकाणी. आणि इथे ना खूप छान अशी सोय आहे सिद्धटेकला. गरमागरम भाकऱ्या, पोळी, पिठलं, उसळ, खूप छान असं घरगुती जेवण मिळतं. आणि तिथे दादांनी पिठलं केलं, उसळ केली, त्या ताईंनी छान अशा भाकरी केल्या होत्या. थोड्या वेळपुरतं ती लहान मुलगी होती त्यांची, ती पण भाकऱ्या करत होती. मस्त असं वांग्याचं भरीत पण त्यांनी केलं. खूप छान असं जेवण होतं. शाकाहारी थाळी अगदी साध्या सोप्या पद्धतीची. आम्हाला पोळ्या नव्हत्या खायच्या म्हणून आम्ही भाकऱ्या घेतल्या. मला ह्या लहान मुलीचं खूप अप्रूप वाटलं. अगदी मस्त भाकऱ्या करत होती. नंतर वांगे तिने भाजून दिले. हारावरच्या वांग्यांचं भरीत या दादांनी केलं. खूप छान असं भरीत केलं. काय करता 5 स्टार हॉटेलला इतकं सुंदर.
हो, फक्त आपण कांदा मसाला हे फ्राय करण्यासाठी गॅस पेटवलेला, नाही तर पूर्ण हे चुलीवर.
हां हां, उसळ आणि इथे आहे पिठलं.
त्याच्यावर
दादा दाखवतोय. अरे वा वा.
उसळ रस्सा. पिठलं.
पिठलं, उसळ रसा आणि वांग्याचं भरीत.
उसळ रस्सा.
वा, तयार. इथे बघा, मला ना सरलास किचन आपलं आहे, त्यामुळे नेहमी मी किचनमध्ये जात असते, जिथे जायला मिळेल तिथे.
लोणचं पापड दिला ना ग? कुठे ठेवले? आईला दे, आईला, आईला ते मिरचीचा खरडा आईला दे.
बघू शकता किती अप्रतिम असं जेवण आहे. 5 पक्वान्नाची थाळीसुद्धा यापुढे फिकी पडेल. तर बघू शकता खूप मस्त, खूप छान असं जेवण इथे मिळतं. मंदिरातून तुम्ही देवदर्शन करून आलात की लगेचच रस्त्यावर ह्या सगळ्या हॉटेल्स आहेत आणि इथे हे जेवण मिळतं. तुम्ही जर आलात ना तर नक्की ह्या जेवणाचा आस्वाद घ्या. अगदी मन तृप्त होऊन जातं. आत्मा तृप्त झाल्यामुळे अनेक आशीर्वाद आत्म्यापासूनच ह्या सर्व जेवण बनवणाऱ्यांना मिळतात. मस्त झालं.
हं?
अगं त्यांनी घेतलाच किती?
बस.
बस.
हां.
दादा खूप छान झालंय.
देऊ का आणखी चपाती?
हा, भाकरी खूप मस्त आहेत. हो, छान वाटतं. आवडलं बरं का तुमच्याकडचं जेवण आम्हाला. पुन्हा येऊ. हे बघा काय म्हणताय यांच्याकडे. हो.
राजश्री वहिनी आणि दादांचे खरंच मला आभारच मानावेसे वाटतात. त्यांनीच म्हणजे आम्हाला ही ट्रिप काढली आणि चला म्हणे आपण जरा फिरून येऊ. खूप मस्त एन्जॉय होत आहे.
आणि आता आला आहोत दौंडला. ते नैनिषाच्या आजोबांचं घर आहे, म्हणजे वडिलांच्या वडिलांचं. खूप सुंदर असा बंगला आहे, बैठे बंगला, अगदी मस्त जुन्या पद्धतीचा, खूपच छान. आता सुद्धा तो बंगला असं वाटतं की नवाच आहे. परिसर पण खूप छान आहे आजूबाजू. प्रशस्त असा बंगला, प्रशस्त अंगण आणि मस्त अशी झाडी, खूप सुंदर असा हा बंगला आहे. आता त्यांनी सध्या रेंटने दिलेला आहे, म्हणजे भाड्याने दिलेला आहे. बंगल्यात आल्यानंतर लगेचच मला आपल्या नाशिकच्या बंगल्याची आठवण झाली आणि आता आपलाही बंगला तिथे तसाच रिकामा आहे. रिकामा नाही म्हणता येणार, खैरनार सर येऊन जाऊन आहेत सध्या. चला मग येतो. सबस्क्राईब करा, सबस्क्राईब करा. हे जिथे गेलं ना तिथे म्हटलं मी सांगून देते आपलं यूट्यूब चॅनल आहे, कारण आपण व्हिडिओ काढले तर त्यांना वाटतं की हे सगळेच व्हिडिओ का काढता आहेत, तर मग सांगून दिले ना तर समोरची व्यक्ती रिलॅक्स होते. सबस्क्राईब करा मात्र म्हटलं. घरी यायला 8 वाजले आणि पोळ्यावाल्या ताईंनी पोळ्या करून ठेवल्या होत्या आणि आम्ही एकच गाडी करून गेलो ना, त्यामुळे म्हटलं नैनिषाच्या मम्मी पप्पांना म्हटलं चला आता इकडेच घरी या, छान असं जेवण वगैरे करा आणि मगच जा म्हटलं. तर मग आता बाकीचा स्वयंपाक मी करते, नैनिषा आणि मी. छान अशा आंघोळी वगैरे झाल्या, सगळ्यांना फ्रेश व्हायचं होतं ना, त्यामुळे म्हटलं आंघोळ केल्याशिवाय काही बरं वाटणार नाही. पाऊस मस्त असा छान असा पाऊस पडलेला आहे आणि घरी आल्यानंतर केली आहे पालकाची भजी, इकडे चकल्या पापड, नागलीचे पापड, तिकडे गबरू शेठचं जेवण चाललंय. हो, हा खेळतोय गुरु बघा मस्त, आल्या आल्या आबा आबा करत. एकदम गरमागरम पालक भजी. तिकडे गबरू शेठचं जेवण चाललंय. सकाळपासून संध्याकाळपर्यंतचं रुटीन मी आपल्याला शेअर केलेलं आहे. छान असं सिद्धटेकचं दर्शन झालेलं आहे आणि नंतर दौंडला गेलो आणि मस्त असं एन्जॉय केलं आजचं दिवसभराचं. आणि हा व्हिडिओ व्लॉग मी आत्तापर्यंतचा आपल्याला शेअर केलेला आहे. पुन्हा भेटूया छानशा व्लॉगमध्ये. तर हा व्हिडिओ व्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला ना चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. चला तर मग भेटूया छानशा नवीन व्हिडिओ व्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय.